नमस्कार. विज्ञानधर्म विश्वमंडळातर्फे श्री गणनायकाष्टकम ह्या स्तोत्रातील सहावा श्लोक आज प्रसारित होत आहे. मूषकोत्तमम् आरुह्य देवासुरमहाहवे योद्धुकामं महावीर्यं वंदेहं गणनायकम्. उत्तम प्रकारच्या मूषकावर आरूढ झालेला हा गणराय. गणरायाचं वाहन मूषक आहे. त्याची कथा अशी, एकदा क्रौंच नावाच्या एका गंधर्वाला अतिशय अभिमान झालेला असतो. तो गंधर्व गायन आणि नृत्यात रममाण असतो. चालताना फिरताना तो स्वतःच्याच तंद्रीत असतो. असाच एक दिवस तो आपल्या मार्गाने चालला असता तेथे वामदेव नावाचे ऋषी येतात. परंतु हा क्रौंच नावाचा गंधर्व आपल्याच धुंदीत असल्याने त्याचा पाय वामदेव ऋषींना लागतो आणि ते संतप्त होतात. वामदेव त्या गंधर्वाला मूषक म्हणजे उंदीर होण्याचा शाप देतात. त्याप्रमाणे उंदीर झालेला तो गंधर्व पराशर ऋषींच्या आश्रमात शिरतो आणि त्यांच्या स्वयंपाकघरातील अन्नधान्याची नासाडी करतो. पराशर ऋषी त्या मूषकाला पकडायचा खूप प्रयत्न करतात, परंतु त्यांना काही केल्या यश येत नाही. त्यावर पराशर ऋषी श्री गणेशाचे आवाहन करतात. गणपती त्यांच्या आश्रमात येतो आणि त्या उंदराला म्हणजे क्रौंच गंधर्वाला आपल्या पायाखाली घेतो. अशा प्रकारे उंदीर हे गणपतीचे वाहन असल्याने त्याला म्हणतो आपण मूषक वाहन. म्हणून इथे मूषकोत्तमम आरुह्य देवासुर महाहवे, महाहव म्हणजे महाप्रचंड असं घनघोर युद्ध, कोणाचं? देव आणि असुर ह्यांच्या घनघोर युद्धात हा गणराय मूषकावर बसून आला होता. योद्धुकामम आणि युद्ध करण्याची इच्छा गणरायाला होती आणि त्याने असुरांशी युद्ध केलं आणि देवांना विजय मिळवून दिला. तर अशा या महावीर्य गणा गणनायकाला, महावीर्य म्हणजे बला अतिशय पराक्रमी बलाढ्य अशा या गणनायकाला अहम वंदे, मी नमस्कार करतो, मी नमस्कार करते. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.